आज मी घेतले ते सरंगे, ह्याला हलवासुद्धा म्हणतात. ह्याची मी आज करणार आहे तिखटाण. आज मी दोन सरंगुटली आणली आहेत, म्हणजे एक हाता एवढी आहेत म्हणून, मोठा असेल तर सरंगा, त्याला हलवासुद्धा म्हणतात, आम्ही त्याला सरंगा म्हणतो. त्या त्याची आमटी करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे दोन चम दोन बोट चमचे धणे, ही दोन हळदीची पानं. मी आज तिरफळ नाही घालून करणार, हळदीची पानं घालणार. तिरफळ घातलं की हळदीची पानं घालायची नाही, त्यामुळे ही तिरफळ हळदीची पानं घालणार आहे. हा बोट चमचा, हे चार सव्वा चार बोट चमचे मिरची पूड, पाव बोट चमचा हळद पूड आणि ही एवढी दोन सुपाऱ्या एवढी चिंच मी ही भिजत घातलेली आहे. मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो अर्ध पाव कांदा बारीक चिरलेला, त्यातलाच थोडासा कांदा हा वाटपासाठी आणि हे अर्धी वाटी खोबरं. एवढं ह्या सरंग्याच्या आमटीचं आमटीसाठी म्हणजे तिखटाण जिथला तिथं, जास्त पातळ नाही करण्यासाठी लागणारं हे साहित्य. हे मिक्सरला लावणार, म्हणजे आम्ही मसाला, मिरची पूड, हळद पूड, धणेपूड आणि चिंच ह्याची गोळी वेगळी, ही मसाल्याची गोळी वेगळी आणि हा कांदा आणि हे खोबरं, हा कांदा आणि हे खोबरं ह्याची गोळी वेगळी. असं आता मिक्सरला लाव. हे सरंग्याचे बारीक सरंगा हा नीट केला. नीट केल्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून मी जवळजवळ अर्धा तास ठेवला आणि परत हे स्वच्छ धुतलं. त्यातले मधले जे काही असे भाग होते ते तळण्यासाठी थोडे बाजूला काढून ठेवले. ही ह्या एवढ्या ह्याची मी जी आमटी करणार आहे त्या आमटीसाठी लागणारा हा मसाला, मिरच वाटप, मसाल्याचं वाटप. ह्यात धणे, चिंच, <clears throat> मिरची पूड, हळद पूड असं घातलेलं आहे. आणि हे वेगळी गोळी आहे. ही गोळी ही मी या माशांना लावते. ह्या गोळीत मी माशांना लावून ही शिजवणार आहे. हा बघा, हा कांदा एक मिनटात करपूस झालेला आहे. आता ह्याच्यावर हे मिरची पूड, धणेपूड, हळद पूड आणि असं लावलेला हे मासे आहेत, हे ह्याच्यावर घालायचे आहेत. या फोडणीवर हे घालायचे आहे. आणि एक अर्ध्या एक मिनिटात आपण आपल्याला हवं तेवढं असं पाणी घालायचं.
म्हणजे आणि ह्या माशाला आधी हिवसपणा असतो आणि हळ त्यामुळेच ह मासे आणल्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर त्याला हळद पूड आणि मीठ मीठ भरपूर अगदी एवढं मीठ लावून ठेवलं जातं. आणि मग ते धुवून पंधरा एक मिनिटांनी अर्धा तास मीठ लावून धुवून स्वच्छ ठेवून परत एकदा धुवून मासे आम्ही करतो. ही मासेची करण्याची पद्धत. आमटीला हवं एवढं मी आता पाणी घातलं आहे आणि आता ही दोन हळदीची पानं आहेत जी दाखवली आहेत, ही हळदीची पानं ह्याला गाठ मारून ह्याच ह्याच्यात मी घालणार आणि हे एक दोन मिनटं शिजत ठेवणार. हे शिजलं की का मासे शिजायला मासे हे व्हायला वेळ लागत नाही. ह्याला उकळ फुटली की मग खोबऱ्याचं जे बारीक गंधासारखं केलेलं वाटप आहे हे घालायचं. मग आपली आमटी किंवा ही जाडसर असल्यामुळे आम्ही मालवणी भाषेत त्याला तिखसाण म्हणतो, सरंग्याची तयार झाली. हे घ्या, ही हळदीच्या पानाला अशी गाठ मारून ही अशी ह्याच्यात घालायची, म्हणजेच आपोआप ते हळदीचं पान ह्यात मुरलं जातं आणि स्वादसुद्धा छान येतो. सरंग्याच्या आमटीत, <clears throat> बारीक पेडव्यात, सुरमईमध्ये म्हणजे इसवण आम्ही त्याला म्हणतो त्यात, अशात हे हळदीचं पान घातलं की आणखीन खूप सुंदर लागतं. तिरफळ घालतो पण तिरफळ घातलं तर आम्ही हळदीचं पान घालत नाही. हे आज मी हळदीचं पान घालून केलेली ही आमटी आहे. ही मिरची पूड, <clears throat> हळद पूड, धणे आणि हे जे काय वाटप आहे त्या वाटपात हे मासे आता शिजलेले आहेत, दोन एक मिनटं झालेली आहेत. आता मी हे खोबऱ्याचं जे वाटप आहे बारीक गंधासारखं केलेलं खोबरं वाटलेलं आहे मिक्सरला, ह्यात खोबरा, कांदा आणि दोनच मी मिरी घातली. हे वाटप आहे हे आता ह्यात घालणार आणि ही वाटप घातल्यानंतर आमटी जास्त उकळायला द्यायची नाही. मग खोबरं ह्यात घातलेलं आहे आणि आता ही साईडने उकळ फुटत आहे, म्हणजे असे बुडबुडे येतात, त्याला आम्ही <clears throat> उकळ फुटणं असं म्हणतो. ही जास्त ते बुडबुडे यायला द्यायचे नाही आणि जास्त चमचासुद्धा हलवायला लावायचा नाही. जर चमचा घालून ढवळत राहिले तर हे मासे मोडतात. मसाल्यात शिजवल्यामुळे ह्याला मीठ, चिंच असं सगळं लागतं. मिरची पूड, मीठ, चिंच आणि धणेपूड ह्यात हे मासे शिजवले म्हणजे ही चांगले होतात, म्हणजे एक प्रकारे हिवसान येत नाही. आणि नंतर ते शिजल्यानंतर दोन एक मिनिटांनी खोबरं घालून अगदी एक दोन मिनिटात ही आमटी तयारी. बघा आता उकळ हे व्हायला लागल्यावर आपण अशीही करायची वरच्यावर घेऊन, म्हणजे खोबरं घातलेलं असतं ना, जास्त वेळ हे होता नाही म्हणून.
शिजायलाही हवं ते खोबरं आणि फुटताही नाही. आमटी म्हणजे बुडबुडे येऊन खूप उकळली की त्या आमटी, त्याला आम्ही मालवणी भाषेत फुटली म्हणतो, म्हणजे त्या आमटीची चव नाही राहत अशी म्हणतो. जसं जी आजी आई आणि करायची त्याच पद्धतीनं हळदीचं पान घालून केलेली ही सरंग्याची, सरंगा ऑब्लिक हलव्याची, हलवा म्हणतात मुं मुंबईवाले जास्त ह्याला, आमटी तिखसाणी बघा जाडसर केली आहे, अगदी पातळ नाही, त्यामुळे ह्याच्याहीपेक्षा जाड केली जाते जिथल्या तिथे, त्याला खोबरं अगदी कमी घातलं जातं. ही केलेली आमटी तुम्हाला बघा हळद हळद पुड हळदीचं पान घातल्यामुळे एक वेगळाच स्वाद येतो. तुम्हाला हे आवडलं तर लक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. ही बघा ही आता उकळ अशी अशी फुटते. ही बघा हे डोक्याचा भाग म्हणजे असं शिजत शिजून जास्त मोडली जात नाही. बघा आमटी तयार. धन्यवाद. तर ही चारी बाजूने हे बुडबुडे असे हे होत आहेत. जास्तही गॅस माझा मोठा नाही. आता लगेच बंद केली आणि वर झाकण मारून ठेवायची. अगदी मासे नीट करून झाले, त्याला मीठ लावून पंधरा एक मि मिनटं ठेवायचं, पंधरा मिनटं तरी आणि अर्धा तास. मासा आधी आणला की स्वच्छ धुवायला हवा. धुतल्यानंतर त्याला चांगलं भरपूर मीठ लावून ठेवायचं आणि मीठ लावून ठेवल्यानंतर परत धुवून बाकी सगळं लावायचं. ती आमटी सुंदर व्हायला हवी, पण मासा मात्र ताजा हवा. त्याची आमटी सुंदरच होते. आणि माझी आई आणि आजी, आजी तर सगळं हातानेच करायची, सुंदरच करायची.